सैनिक टाकळीत उन्नत शेती समृध्द शेतकरी प्रशिक्षणाला शेतकऱ्यांचा प्रतिसाद. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी शिरोळ यांच्यामार्फत ग्रामपंचायत कार्यालय टाकळीच्या सभागृहात उन्नत शेती समृद्ध शेतकरी मोहिमेअंतर्गत शेतकरी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच रणजित पाटील हे होते. सदर कार्यक्रमासाठी तालुका कृषी अधिकारी RM Rajmane, Gurudatt शुगर्सचे अमित नलवडे, विकास चौगले, पोलीस पाटील सौ सुनीता पाटील, तलाठी NS Jadhav तसेच कृषी सहाय्यक विश्वास गुरव, सौ अबोली भोकरे, सुवर्णा कोळी, जयपाल बेरड हे उपस्थित होते. यावेळी RM Rajmane यांनी क्षारपड शेती उपाययोजनाबाबत माहिती दिली. तसेच श्री गुरव यांनी कृषी विभागाकडील विविध योजनांची माहिती दिली. सुवर्णा कोळी यांनी भुईमुग पीक व सौ अबोली भोकरे यांनी सोयाबीन पिकाबद्दल शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. गुरुदत्तचे आणि अमित नलवडे यांनी माती परीक्षणानुसार खत नियोजनबाबत मार्गदर्शन केले. स्वागत, प्रास्ताविक व आभार कृषी सहाय्यक जयपाल बेरड यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सैनिक टाकळीहून संजीव गायकवाड.